Be ready? Let's start. लोकसभेच्या निवडणुकांचे सूप वाजले. सत्तेची माळ एनडीएच्या गळ्यात पडली. आता अगदी लवकरच विधानसभांच्या निवडणुका जाहीर होतील. महाराष्ट्राच्या दृष्टीने लोकसभेच्या निकालाकडे विधानसभेची ब्ल्यू प्रिंट म्हणून पाहिले जात होते. एकूण निकाल पाहून सगळेच पक्ष जागे झाले आहेत. टिकून राहायचे असेल तर आपल्याला बदलायला हवे हे त्यांना कळून चुकलेय. इतकी वर्षे राजकारण केवळ आश्वासनापुरते असायचे. निवडणुकीपूर्वी मतदार राजा असायचा. त्याला अजूनही बरेच काही मिळालेले नाही याची जाणीव उमेदवारांना व्हायची आणि मग हे देऊ ते देऊ असे सांगून गेलेल्या त्या उमेदवारावर विश्वास ठेवून मतदार निवडून द्यायचा. मग तो उमेदवार दिलेली आश्वासने विसरून जायचा. त्याला स्वतःचेही काही तरी बघायचे असायचे ना? आणि शेवटी लोकांना सगळेच दिले तर मग पुढच्या वेळी कशाच्या जोरावर मते मागायची हा प्रश्नही असायचाच. त्यामुळे एकदा आश्वासने देऊन गेलेला उमेदवार पुन्हा पुढच्या 5 वर्षांनीच दृष्टीला पडायचा. तोवर आपल्याला नक्की काय हवे होते हे लोक विसरून गेलेले असत. परिच्छेद. देश स्वतंत्र होऊन 77 वर्षे झालीत. तेव्हापासून लहान-मोठ्या प्रत्येक गावातून नगरसेवक, आमदार, खासदार अशी वरपर्यंत पोहोचलेल्या आणि लोकांनीच निवडून दिलेल्या नेत्यांची साखळी आहे. पण तरीही इतक्या वर्षांनंतरही स्त्रियांना संरक्षण, प्रत्येक हाताला काम, प्यायला शुद्ध पाणी, विनाशुल्क शिक्षण, स्वयंपाकासाठी गॅस, गरिबांना राहायला घरे इतकेच नव्हे तर प्रत्येक घराला शौचालयासारख्या प्राथमिक गरजाही पूर्ण झाल्या नाहीत. आणि आजही हीच आश्वासने देऊन नेते पुन्हा पुन्हा मतदार राजाला भेटायला जातात. आधी त्यांचे आजोबा जात असत, मग वडील, काका, मामा जायला लागले. मग महिला आरक्षण आले तशा ताई, वहिनी, दीदी, काकू, मामी जायला लागल्या. मतदारसंघ तोच, आश्वासने तीच, फक्त देणारे आणि घेणारे त्यांच्या पिढ्या बदलल्या. मग या 77 वर्षांमध्ये या नेत्यांनी आपल्या गावासाठी नक्की काय केले? गेली अनेक वर्षे पाणी, घर, शिक्षण, रस्ते या मूळ गरजा पुरविण्याची आश्वासने देऊन हे नेते निवडून येत आहेत. प्रत्यक्षात आजही कोणत्याही लहान गावातच नव्हे तर मध्यम आणि जिल्ह्याच्या गावात गेले तर गावापर्यंत जाणारा धूळ उडवणारा कच्चा रस्ता, सुकत चाललेल्या नद्या, खोल गेलेल्या विहिरी, उघडी गटारे, रिकाम्या शाळा आणि पोट खपाटीला गेलेली अशक्त जनावरे. स्वातंत्र्यपूर्व काळात दिसणाऱ्या या चित्रात आजही फरक पडलेला नाही.
परिच्छेद. एक मात्र झाले. या काळात खेड्यातला मतदार शहरात आला. शेतीचे पडत चाललेले तुकडे आणि त्यात कष्टाच्या मानाने हाती फार काही लागत नाही हे कळले तशी शहरे फुगू लागली आणि खेडी ओस पडू लागली. शहरातल्या सुशिक्षित मतदाराला आता बरेच काही कळायला लागले. गावी जाऊन तो आपल्या लोकांना जागे करू लागला. त्यातच मोबाईल आणि प्रसिद्धिमाध्यमांनी जणू क्रांती केली. आपल्याला नक्की काय हवे आहे आणि ते मिळते की नाही आणि कोण देऊ शकेल याबद्दल लोकही जागरूक झाले. त्यातूनच आपल्यावर राज्य करणाऱ्याला बदलू शकतो हे लोकांच्या लक्षात आलं. खरे सांगायचे तर स्वार्थकेंद्रित झालेल्या या राज्यकर्त्यांना तळागाळात राहणाऱ्या गोरगरीब माणसांना आणि शिकून नोकरी करून मोजक्या उत्पन्नात असूनही त्यांना त्यांच्याकडे लक्ष द्यायची इच्छाच नाही. त्यामुळेच ते अजूनही झोपलेलेच आहेत. किंबहुना सामान्य लोकांचे लक्ष त्यांच्या गरजांपासून विचलित करून नको त्या गोष्टींकडे वळवत राहण्याचा राजकारण्यांचा प्रयत्न दिसतो. राजकारण्यांचे गुन्हेगारीकरण, अत्यंत खालच्या भाषेमध्ये आरोप-प्रत्यारोप, सत्तेसाठी होणारे पक्षबदल हे जे काही चालू आहे त्यात देश आणि देशातला सामान्य माणूस नक्की आहे तरी कुठे? प्रत्येक क्षणाला महाराष्ट्रातल्या जनतेच्या नावाखाली स्वतःचे मत मांडणाऱ्या या राजकीय पक्षांना त्यांचा विचार करायची खरोखर इच्छा आहे का आणि खरोखरीच सामान्य माणसाला याबद्दल काय वाटते याची जाणीव या नेत्यांना आहे का? आजही पाऊस पडला किंवा नाही पडला तरी सामान्य माणसांचे हाल होतात. जाती, धर्माच्या भेदभावांनी राज्यकर्त्यांनी देश पोखरून टाकला आहे. तसे पाहिले तर नव्या पिढीतली मुले आडनाव वापरतच नाहीत. फक्त नाव सांगतात. त्यांना या जातींच्या राजकारणामध्ये खरोखरीच रस नाही. पण राजकारण अजूनही तिथेच आहे. शिवाय जातीच्या नावावर प्रत्येक गोष्ट विनाकष्ट आणि फुकट मिळण्याची सवय पुढील काळात घातक ठरणार आहे. परिच्छेद. विरोधी पक्षही केवळ विरोध करण्यातच धन्यता मानतो आहे. खरे तर देशाच्या हिताच्या गोष्टीसाठी सगळ्या विरोधी पक्षांनी एकत्र येऊन योग्य निर्णय घ्यायला मदत करायला हवी. पण आम्ही विरोधी पक्षात बसतो म्हणून आम्ही विरोध करणार असा विडाच जणू हे पक्ष स्वीकारतात आणि कोणतेही काम होऊ न देण्यात धन्यता मानतात.
संसदेच्या अधिवेशनात काम होऊ द्यायचे नाही. फक्त गोंधळ करायचा, आरडाओरड करायचा, जमलेच तर धक्काबुक्की करायची, निदानपक्षी सभात्याग करायचा, बहिष्कार घालायचा, एकूण काय तर काम होऊ द्यायचे नाही. लोकप्रतिनिधींच्या पगाराचा किंवा पेन्शन वाढवायचा ठराव असला की हेच सगळे अगदी एकमताने अनुमोदन देतात. लोक हे सगळे बघत आहेत. ते गेली 77 वर्षे सगळे सहनही करत आहेत. ते कर भरत आहेत, टोल भरत आहेत, नोटा बंद केल्या तर ते रांगेत उभे राहत आहेत. देशाप्रती असलेले कर्तव्य मनापासून बजावत आहेत. आपल्या मुलांना योग्य प्रकारचे जीवनात उपयोगी पडेल असे शिक्षण मिळेल असे स्वप्न पाहत आहेत. आज ना उद्या पेपर न फुटता परीक्षा शांतपणे पार पडतील आणि मुलाला त्याच्या मेरिटप्रमाणे नोकरी मिळेल असे त्यांना अजूनही वाटते. मला सहज कर्ज मिळेल, सरकार दरबारी लायसन्स आणि इतर परवानग्या मिळण्यासाठी असंख्य हेलपाटे घालावे लागणार नाही अशी त्यांची इच्छा आहे. परिच्छेद. लोकांना हवे आहे भ्रष्टाचारमुक्त आणि सुखी सुरक्षित जीवन. सामान्य माणसाकडे कुणाचेही लक्ष नाही. राज्यकर्ते आपल्यासाठी काही करतील असे आज कुणालाही वाटत नाही. आपल्याला काय हवे आहे ते त्यांना समजायला लागले आहे. नक्की कोण काय करतेय हेदेखील लोकांना कळायला लागले आहे. आपण नुसतेच राजे नाही तर हवे तसे बदलही घडवून आणू शकतो हे लोकांना कळायला लागले आहे. पण ही बाब आपल्या राजकारण्यांना नीट लक्षात आलेली नाही. अजूनही ते पुरेसे जागे झालेले नाहीत. लक्षात ठेवा, मतदार जागा झालाय, सामान्य माणूस समजदार झालाय. आता समज वाढवायला हवी. स्टॉप.